नमस्कार, आपण पाहत आहात चतुर्थी न्यूज. गेल्या अनेक वर्षापासून सतत धार्मिक देखावा दाखवण्यामध्ये पी एल ग्रुप संपूर्ण शहर परिसरामध्ये आपला आपल्या मंडळचे आगळवेगळे नाव तयार केला आहे. धार्मिक देखावे दाखवतो, त्याची घेतलेली पूर्ण काळजी घेऊन तो आकर्षक कसा दिसेल याचे तत्वतंत पालन केले आहे व त्यामुळे समाधान देणारे वाटते असते. यावर्षी सुद्धा असाच देखावा पी एल ग्रुप दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. श्री खाटूश्याम हा सुंदर देखावा यावेळेस पी एल ग्रुपचे रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे साहेब, युवा नेते दीपक नानाजी लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली दाखवण्यात आला आहे. हा देखावा पी एल ग्रुप गणेशोत्सव दोन हजार पंचवीस सातपूर कॉलनी येथील आनंद शाखा स्टॉप येथे दाखवण्यात आला आहे. या वेळचा आरतीचा मान सामाजिक कार्यकर्ते उद्योजक बिल्डर अंकुश धोंगडे पाटील, कॅनरा बँकेचे मॅनेजर राजेश जयस्वाल यांना मिळाला आहे. दरवर्षी धार्मिक स्थळांची नवनवीन देखावे गणेश भक्तांसाठी साजरी केली जातात. त्यामध्ये जेजुरी गडाचा देखावा असेल, सप्तशृंगी मातेचा देखावा, वैष्णोदेवीचा देखावा ही देखावे गणेश भक्तांसाठी साजरी केली जात असतात. यासाठी गणेशोत्सव मंडळाचे नाव सर्व दूर पसरले आहे. त्या अनुषंगाने यावर्षी अध्यक्ष सुनील गायकवाड, दीपक नानाजी लोंढे, मंगेश भाऊ वाघमारे, अझर शेख, जीवन रायते, मनोज भाऊ अहिरे, विजय तलाखे, कमलेश भाऊ पगारे, रवी मामा पलावे, नाना जाधव, मलिक काळे, मोहनदास महाले, अशोक नेटवर, किरण यादी, दीपक दादाजी मुंडे साळवे, दीपक उबाळे, विक्की सोनकांबळे, संदीप तायडे, विजय पंडित, अजय जाधव, अक्षय कांबळे, पंकज वाघ यांच्या सहकार्याने राजस्थान येथील श्री खाटूश्याम यांच्या देवस्थानाचा देखावा यावेळी गणेशोत्सव मंडळातर्फे उभारण्यात आलेला आहे. सामाजिक कार्यकर्ते उद्योजक बिल्डर अंकुश धोंगडे पाटील व कॅनरा बँकेचे मॅनेजर राजेश जयस्वाल यांनी दीपक नानाजी लोंढे यांच्या कार्याबद्दल गौरव उद्गार काढले व पी एल ग्रुप गणेश उत्सवाचे मंडळचे आभार मानले.
वर्षी आणि या वर्षी पण मला इथं हा सन्मान दिलाय, त्याच्यासाठी खूप खूप आभार आपला.
गणेशोत्सवाचे मंडळाचे कौतुक केले.
हा एक अ, सामाजिक कार्यक्रम करताना खूप अ, आपल्याला काय आहे ना की समाजासाठी काहीतरी आपण करू, पहिले ही विचार यावा लागतं. ते विचार आल्यानंतर आपण कसं काय त्याला हे मूर्त रूप देऊ, त्याच्यासाठी खूप खूप विचार करून, खूप खूप प्रयत्न करून असं काही एक प्रोग्राम आपण साजरा करू शकतो. आणि त्याच्यासाठी आपल्या नाना भाऊंना खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार. आणि या प्रोग्रामासाठी, या मंडपासाठी, या पूर्ण जे आपले कार्यक्रम आहे यासाठी जे जे लोक आपले छोटे किंवा मोठे योगदान दिले आहे त्यांना सर्वांना मनपूर्वक आभार. आणि असंच आपण एक मित्र राहू, एक एकत्र राहून समाजाला एक क्या बोलते उसको, एकता लेके आए समाज में. और इसके साथ मैं अपना वक्तव्य समाप्त करता हूँ. Thank you, धन्यवाद, धन्यवाद.
पर्यंत पोहोचलेले आहेत. या ठिकाणी उपस्थित असलेल्या सगळ्यांचं स्वागत. आज या ठिकाणी मंडळाचं मंडळाचं एकविसाव्या वर्षात आपण पदार्पण करत असताना एकवीस वर्षाची परंपरा आहे आणि या परंपरेमध्ये आपण धार्मिकता जोपासलेली आहे, सामाजिकता जोपासलेली आहे. मला वाटतं चौथं पाचवं वर्ष आपण लगातार धार्मिक देखाव्याला पसंती दिलेली आहे. नाना भाऊच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शनाखाली काम करत असताना या यंदाच्या जयंती उत्सवाचे अध्यक्ष सुनील गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली कामकाज सुरू आहे आणि निश्चितच श्याम बाबांचा देखावा आपण या ठिकाणी सादर केलेला आहे आणि तो सातपूरकरांच्या पसंतीशी निश्चित उतरेल असं नाविन्यपूर्ण वैविध्यपूर्ण या ठिकाणी देखावा आपण मंडळातर्फे सादर करत असतो. आणि निश्चितच या ठिकाणी राजस्थानमधील खाटू श्यामला ज्यांना जाता येणं शक्य नाही त्यांच्यासाठी सातपूर कॉलनीमध्ये ही खाटू नगरी नाना भाऊंनी उभारली आहे. नाना भाऊसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. आणि मला विश्वास आहे या ठिकाणी तुम्ही ज्यांची ज्यांची अर्जी या ठिकाणी दाखल होईल निश्चितच त्यांची मनोकामना पूर्ण होईल अशी श्याम बाबा चरणी मी प्रार्थना करतो. आणि या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे रोहन भाऊ धोंगडे असतील, मलिक भाऊ काळे असतील, आमचे दीपक भाऊ उबाळे असतील, संजय भाऊ जगताप असतील, किरण भाऊ साळवे, पंकज भाऊ वाघ असतील, आमचे खुंटे साहेब, नाव घेणं शक्य नाही, परंतु पी एल ग्रुप मित्र परिवार सर्व दरवर्षीप्रमाणे आपण मागील वर्षी आई जगदंबेच्या वणीच्या गडावरचा देखावा या ठिकाणी सादर केला होता. तत्पूर्वी वैष्णोदेवीचा या ठिकाणी गड उभारला होता. तत्पूर्वी मागच्या वर्षी आपण खंडोबा महाराजांचा या ठिकाणी जेजुरी गड उभारला होता आणि आज या ठिकाणी आपण खाटू श्याम यांचा देखावा सादर केलेला आहे. आणि निश्चितच मला विश्वास आहे पुढील वर्षी देखील एक आणखी एक धार्मिक सामाजिक असा विषय असेल आणि निश्चितच त्या विषयाला पूर्ण न्याय द्यायचं काम पी एल ग्रुप मित्रमंडळ गणेशोत्सव निश्चितच करेल अशी सगळ्या गणेश भक्तांची भावना लक्षात घेऊन या ठिकाणी कामकाज होईल. या ठिकाणी प्रमुख पाहुणे यांनी वेळात वेळ काढून या ठिकाणी हजेरी लावली श्यामबाबांच्या चरणी, त्यांचं मंडळातर्फे पी एल ग्रुप तर्फे मी खूप खूप आभार मानतो. आणि ज्यांचा ज्यांचा आज वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो देतो आणि खाटू श्याम त्यांच्या सगळ्या मनोकामना पूर्ण करतील अशी मी बाबांच्या चरणी प्रार्थना करतो. बोला श्याम बाबा की जय, खाटू श्याम की जय.
सर्व आलेल्या प्रमुख पाहुण्यांचे मी आभार मानतो. आमच्या आधारस्तंभ नानाभाई लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रम संपन्न होतोय, त्यांचे पण खूप खूप आभार. सर्व पी एल ग्रुप पदाधिकाऱ्यांचे पण खूप खूप आभार. असं सहकार्य असू द्या.
अरे इस मेले में शिव जी आए, इस मेले में शिव जी आए, संग में पार्वती को लाए, संग में पार्वती को लाए. उनका नंदी बना है चेला, खाटू श्याम का लगा है मेला, मेला लगा है मेला, खाटू श्याम का लगा है मेला. ये मेला लगा है मेला, खाटू श्याम का लगा है मेला, मेला लगा है मेला, खाटू श्याम का लगा है मेला.